मध्ये मातोश्री ही माझी 92 सालापासून आहे आणि 92ला मोठ्या साहेबांचं दर्शन घेतलेलं आहे. माननीय कैलाशी गेलेले रमेशजी मोरे साहेब यांच्या आशीर्वादाने मी मातोश्रीवर आलो, कोल्सफर्ड कंपनी असताना. आणि 92ला साहेबांचं मी दर्शन घेतलेलं आहे, मोठ्या साहेबांचं. आणि तिथपासून आजचे पक्षप्रमुख उद्धवजी साहेब, रेशमीताई आणि तिचे वडील बाबा पाटणकर हे माझे खास एकदम वडिलांसारखे आम्ही अशा ठिकाणी कुटुंबात वागलो. परंतु तुम्हाला माझी एकच एवढं सांगायची विनंती आहे, मी कुठेही नाराज नाही, परंतु थोडासा मंडणगडवरून काही घटना घडली आणि आम्हाला रत्नागिरी जिल्हा आम्ही भडकवलेला होतो. संपूर्ण बहुजन समाज, ओबीसी समाज आणि सगळा मोठा समाज राऊत साहेबांना, विनायक राऊत साहेबांना सगळ्यांना माहिती आहे. आणि ह्याच्यातून तिथली थोडी बाजूला गेली, नाराजी झाली, म्हणून मी कुठे नाराज झालेलो नाही आहे. आणि माझ्या कुटुंबाच्यावर मी कुठे टीका निंदा काही केलेली नाही, म्हणून मी परत माझ्या परत मी घरात आलेलो आहे. आणि साहेबांचा आशीर्वाद, विनयजी राऊत साहेबांचा आशीर्वाद, संजय राऊत सर्वात आमचे मोठे आणि त्यांच्या कुटुंबामध्ये सगळ्यामध्ये मिसळून आहे, म्हणून आज रत्नागिरी जिल्हा सर्व माझ्या तुम्ही पाठीशी आहेत का? आज साहेब तुम्हाला माझी एकच विनंती आहे, मी जरी असा जरी साधा भोळा असलो तरी आज मनोभावनेने लोकांना सगळ्यांचा मिसळून आहे. हा कोण आहे तो कोण आहे असं मी कधीच कोणाला कमी लेखलेलं नाही. म्हणून आज सगळा रत्नागिरी जिल्हा आणि तुम्ही माझ्या डोक्यावर आहात, संजय राऊत साहेब आहेत, विनायक राऊत साहेब, आणि तुम्ही मातोश्रीचे माझे सर्वांचे लाडके तुम्ही. आणि लोक साहेब तळागाळातून अजून मी सगळी चौकशी केली, मंडणगडला परवा दिवशी होतो, मंडणगडला बोलतायत 82,000 आम्ही मतदान दिलं, लोकांना घडवलं, परंतु आता आम्ही आमचा माणूस कोणी येईल त्याला टीका लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही भावना साहेब दिलेली आहे. आणि मंडणगडला मी 3 दिवस होतो, काय करा साहेब बघा, सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन या, मातोश्रीशिवाय पर्याय नाही आहे. म्हणून साहेब मी माझ्या पूर्ण घरात आलेलो आहे. आता माझा शेवटचा आणि शिरोमध्ये तुमचा आशीर्वाद घेणार, पुन्हा इकडे तिकडे गेलो नाही. काँग्रेसमध्ये गेलो होतो, का काँग्रेसला गेलो, श्यामराव पेचे साहेब होते, त्यानंतर काहीतरी घडेल, पण ते काही नाही, तुम्ही आपला पक्ष आपल्या बरोबर आहे, त्यांना सगळ्यांना घेऊन आपण या ठिकाणी तुमचं नाव कोरल्याशिवाय, ब्रह्म विष्णू महेश कोरल्याशिवाय राहणार नाही, अशी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व शिवसैनिक बांधवांना आणि भगिनींनो, सहदेवराव एवढ्या जोरात बोलले की हा आवाज तळ कोकणापर्यंत गेलेला असेल आणि मला आणखीन काय बोलण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. दत्ता, तुमचा आज वाढदिवस आहे, तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य लाभो, दीर्घायुष्य लाभो अशी आई जगदंबेच्या चरणी आणि शिवचरणी प्रार्थना करतोय. आणि तुमचं खरंच कौतुक आहे की स्वतःचा वाढदिवस असताना सुद्धा शिवसेना वाढवण्यासाठी तुम्ही इथे आलात.
ही वाढ महत्वाची आहे. नाहीतर आपले शिवसेना प्रमुख जे सांगायचे की रोज दिवसागणिक आपण वाढतच असतो, पण एक दिवस वाढल्यानंतर मी केलं काय, तर दत्तांसारखे अनेक शिवसैनिक आहेत ते तुम्ही सुद्धा समोर माझ्या उभे आहात आणि राज्यभर पसरले. ते शिवसेना आतापर्यंत त्यांनी वाढवली आणि या पुढे सुद्धा वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत करतायत. मगाशी संजय आपण म्हणाल की कोकणामध्ये एक पाऊल टाका, मी नुसतं एकच नाही पाऊल टाकणार तर कोकण परत पादाक्रांत करणार. बघू कोण येतंय मध्ये. कारण काही काही वेळेला असं होतं, हा जो काही निवडणुकीचा निकाल लागला, खरं म्हणजे लोकसभा काय किंवा विधानसभा काय, हा कोकणातला निकाल आपल्याला सर्वांनाच अनपेक्षित होता. कसा कोणी विजय मिळवला, काय काय केलं, या सगळ्या गोष्टी आता सुरस कथा या बाहेर यायला लागलेल्या आहेत. लोकांना कदाचित एका वेळेला कोणीतरी मूर्ख बनवू शकत असेल, पण आज त्याप्रमाणे तुम्ही आलेला की कोकणामध्ये या, असा अख्खा महाराष्ट्र मला माझे शिवसैनिक आहेत, काही शेतकरी आहेत, सर्व स्तरातले, की साहेब आम्ही फसलो, आम्ही फसलो, आम्हाला फसवलं गेलं. ज्या ज्या काही थापा मारल्या त्या आता सगळेजण हात वर करून मोकळे झालेले आहेत. आणि आता खरी आपली शिवसेनेची गरज या राज्यातल्या जनतेला आहे. सर्व लोकांना कल्पना आहे की दिलेल्या शब्दाला जागणारा एकच पक्ष आहे, तो म्हणजे शिवसेना. आणि शिवसेना एकच आहे, दुसरे ते कोण आहेत? व्यसन शीख, व्यसन शीख. ते लोकच म्हणतात ए व्यसन शीख. ते म्हणजे ही सगळी लोक त्यांना काय शेंडा नाही बुडखा नाही, नुसतं कशाला तरी स्वतःच्या लाभापायी लोभापायी ही गेलेली माणसं आहेत. गेलात मोठे झालात ठीक आहे, पण तुम्हाला ज्यांनी मोठं केलं ती सगळी साधी माणसं माझ्यासोबत आहेत, त्याच्यामुळे मला चिंता नाहीये. मी जसं येत्या 16 तारखेला मी नाशिकला जातोच आहे, ते एक दिवसाचं शिबिर आहे. याचा अर्थ असा नाही की मी नाशिकचा मोठा दौरा करतोय, नाही, नाशिकचं शिबिर घेतोय. आणि विनायकरावना मी सांगितलं की विनायकराव, गणपतराव, तुम्ही सगळेच आहात, तुम्ही सगळे कोकणवाले आहातच, की लवकरात लवकर, कारण आता जरा थोड्या सुट्ट्या वगैरे लोकांना एन्जॉय करू द्या. प्रत्येक वेळेला कटकट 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 करण्यापेक्षा जरा काही मुंबईकर गावी येणार, त्यांना सुद्धा काही थोडीशी गंमत गंमत, थोडं आयुष्यात काही सुखाचे समाधानाचे क्षण पाहिजेत ना. आणि नंतर मात्र माझा सलग दौरा अगदी तळ कोकणापासून वरपर्यंत हा मी करणार आहे. जिथे जिथे तुम्ही सांगाल तिथे तिथे मी येणार आहे. पण तोपर्यंत सहदेवराव, तुम्ही आता शिवबंधन बांधलेलं आहे. मध्ये थोडंसं तुम्ही म्हणालात की काही स्थानिक पातळीवरती, पण ह्या स्थानिक पातळीवरती या थोड्या कुरबुरी जरी झाल्या तरी आपलं घर कधी सोडायचं. आता परत घरी आलेला आहात, आपल्या घरामध्ये जे कोणी आधी गद्दार होते मी त्यांचा आणि तुमच्यामध्ये फरक एवढ्यासाठी करतोय की तुम्ही निष्ठेला सगळे प्रामाणिक राहिले, निष्ठेने राहिला. आणि आज सुद्धा तसं पाहिलं तर जे जात आहेत त्यांच्या लेखी आपल्याकडे काही नसेल, पण माझ्यासाठी तुम्ही सगळेजण आहात हेच केवढं माझं मोठं वैभव आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना जसं मी आपल्या जिल्हा प्रमुखांना शुभेच्छा दिल्या तसं तुम्हाला सुद्धा उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभो अशी शिवचरणी प्रार्थना करतो. असेच सगळे येत राहा, मी पण तुमच्याकडे येईन. आणि परत एकदा आपला कोकण पूर्ण वरपासून खालपर्यंत, खालपासून वरपर्यंत एकही कोपरा असं सोडायचा नाही की जिकडे भगवा फडकलेला असेल. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.